एक महत्त्वाचा प्रश्न, आपल्याकडे असलेलं जन्म प्रमाणपत्र खरंच वैध आहे का? कारण महाराष्ट्रात हजारो प्रमाणपत्र रद्द होण्याच्या मार्गावर आहेत आणि यामागे आहे शासनाचा एक नवीन आणि खूपच कठोर निर्णय. एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश झाल्यानंतर सरकारने संपूर्ण प्रक्रियेत मोठे बदल केले आहेत. चला तर हे नवीन नियम नेमके काय आहेत आणि त्याचा आपल्यावर काय परिणाम होऊ शकतो हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. आजच्या या विश्लेषणात आपण पाच मुख्य मुद्दे पाहणार आहोत. सगळ्यात आधी हे अवैध प्रमाणपत्रांचं संकट नेमकं आहे तरी काय ते बघू. मग यावर सरकारचा नवा ॲक्शन प्लॅन काय आहे ते समजून घेऊ. त्यानंतर नियम मोडल्यास काय कारवाई होणार आहे यावर नजर टाकू. मग आपल्यासारख्या सामान्य नागरिकांसाठी सगळ्यात महत्त्वाचे नियम कोणते आहेत आणि शेवटी यापुढे नेमकं काय होणार आहे यावर आपण बोलू. चला सुरुवात करूया मूळ प्रश्नापासून. अवैध प्रमाणपत्रांचं संकट म्हणजे सरकारला इतकी कठोर पावलं उचलण्याची गरज अचानक का पडली? याचं उत्तर या समस्येच्या खोलात दडलेलं आहे.
मी हा प्रश्न पुन्हा विचारतोय कारण तो खूप महत्त्वाचा आहे. आपल्या हातात असलेलं जन्म प्रमाणपत्र खरंच कायदेशीर आहे का? कारण शासनाच्या एका नवीन परिपत्रकामुळे जे प्रमाणपत्र कालपर्यंत वैध होतं ते आज अचानक अवैध ठरू शकतं आणि हा बदल अनेकांच्या आयुष्यावर थेट परिणाम करणार आहे.
आणि या सगळ्या गोंधळाचं मूळ आहे आधार कार्ड. शासनाच्या असं लक्षात आलंय की अनेक वर्षांनी जन्मनोंदणी करताना, म्हणजे डिलेड रजिस्ट्रेशन करताना फक्त आधार कार्डचा पुरावा घेऊन प्रमाणपत्र दिली गेली आहेत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आधार कार्ड हे वयाचा पुरावा असू शकतं, जन्माचा नाही. त्यामुळे नवीन नियमांनुसार अशी सर्व प्रमाणपत्र आता अवैध ठरवली जाणार आहेत आणि ती रद्द करण्याची प्रक्रियाही सुरू झाली आहे.
आता तुम्हाला वाटेल की ही समस्या काही ठराविक भागांपुरती असेल, पण तसं नाही आहे. अमरावती, सिल्लोड, अकोला ते परभणी, बीड, जालन्यापर्यंत शासनाने ही तब्बल 14 ठिकाणं हॉटस्पॉट म्हणून ओळखली आहेत. इथे इतक्या मोठ्या प्रमाणात बनावट प्रमाणपत्र वाटली गेली आहेत की आता संपूर्ण राज्यभरात कारवाईचे आदेश द्यावे लागले आहेत.
मग ह्या संकटावर सरकारचा ॲक्शन प्लॅन नेमका काय आहे? बरं, या परिपत्रकात त्याची एक स्पष्ट आणि निश्चित अशी कार्यपद्धती दिली आहे. चला, ती काय आहे ते समजून घेऊया.
तर ही आहे सरकारची चार कलमी योजना, एकदम सरळ आणि सोपी. पहिलं, जी प्रमाणपत्र संशयास्पद आहेत ती सगळी परत मागवा. दुसरं, त्यांची कसून चौकशी करा, पडताळणी करा. तिसरं, जे प्रमाणपत्र बनावट आढळेल ते त्वरित रद्द करा. आणि चौथं, त्या प्रमाणपत्राची नोंद CRS म्हणजे देशाच्या अधिकृत जन्म मृत्यू नोंदणी पोर्टलवरून कायमची काढून टाका, म्हणजे गैरवापराला काही वावच राहणार नाही. या संपूर्ण प्रक्रियेतला एक महत्त्वाचा शब्द आहे पुनर्विचार. याचा साधा अर्थ असा की ज्या अधिकाऱ्यांनी पूर्वी चुकीचे आदेश दिले होते, म्हणजे फक्त आधार कार्ड बघून प्रमाणपत्र दिले होते, आता त्यांनाच आपल्या चुका सुधारण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. विशेषतः जिथे शाळेचा दाखला किंवा जन्माचा दुसरा कोणताही ठोस पुरावा घेतला नाही, ती सगळी प्रकरणं पुन्हा नव्याने तपासली जाणार आहेत. आता वळूया सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, कारवाई आणि त्याचे परिणाम. कारण हे नियम फक्त कागदावर राहिलेले नाहीत. जे कोणी नियम मोडतील त्यांना आता गंभीर परिणामांना सामोरं जावं लागणार आहे, मग तो सामान्य माणूस असो किंवा अधिकारी.
हे वाक्य बघा, हे थेट सरकारी परिपत्रकातून घेतलं आहे आणि यातूनच या कारवाईची गंभीरता लक्षात येते. सोप्या भाषेत सांगायचं तर, जर कोणी खोटं बोलून किंवा बनावट कागदपत्र देऊन प्रमाणपत्र मिळवलं असेल तर आता थेट तहसीलदार त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा म्हणजे FIR दाखल करणार आहेत. इथे जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे.
ही जबाबदारी फक्त नागरिकांवर नाहीये, तर अधिकाऱ्यांवर सुद्धा टाकली आहे. त्यांना ती अवैध प्रमाणपत्र परत घ्यावीच लागतील. जर कोणी ते परत करायला नकार दिला तर पोलिसांची मदत घेण्याचेही आदेश आहेत. बनावट कागदपत्र देणाऱ्यांवर थेट FIR दाखल होईल आणि जे अर्जदार सापडणार नाहीत त्यांना फरार घोषित करून त्यांचा शोध घेतला जाईल.
इथे बघा, वैध आणि अवैध प्रक्रियेतला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. योग्य मार्गाने नोंदणी करायची असेल तर शाळेचा दाखला, जन्मस्थळाचा पुरावा अशी अनेक कागदपत्र लागतात आणि त्यांची कायदेशीर पडताळणी होते. पण चुकीच्या मार्गाने काय झालं? फक्त आधार कार्ड वापरून कोणत्याही इतर पुराव्याशिवाय त्रुटीपूर्ण आदेश देऊन प्रमाणपत्र मिळवलं गेलं आणि म्हणूनच ते आता अवैध ठरत आहे.
तर मग ह्या सगळ्याचा आपल्यावर म्हणजे सामान्य नागरिकांवर काय परिणाम होणार? आपण नेमकी कोणती काळजी घ्यायला हवी? हे पुढचे मुद्दे आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहेत. हे तीन नियम तर अगदी लक्षातच ठेवा. नियम नंबर 1, जर तुम्हाला उशिरा जन्मनोंदणी करायची असेल तर आधार कार्ड आता पुरावा म्हणून चालणार नाही. नियम नंबर 2, तुमच्या जन्मदाखल्यावरची तारीख आणि आधार कार्डवरची जन्मतारीख जर वेगळी असेल तर तुमच्यावर पोलीस कारवाई होऊ शकते. आणि नियम नंबर 3, जर तुमच्याकडे चुकीच्या पद्धतीने मिळवलेलं प्रमाणपत्र असेल तर ते स्वतःहून सरकारकडे जमा करणं बंधनकारक आहे.
आता शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न. ठीक आहे, नियम तर बनले, पण यापुढे काय? सरकार या योजनेची अंमलबजावणी जमिनीवर कशी करणार आहे?
ही आहे सरकारची रिपोर्ट कार्ड सिस्टीम. आता प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला हिशोब द्यावा लागणार आहे. एकूण किती अर्ज आले, किती प्रमाणपत्र दिली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किती बनावट प्रमाणपत्र परत जमा केली. या सगळ्या आकड्यांवर आता सरकारची करडी नजर असणार आहे.
आणि हे सगळं काही आरामात चालणार नाहीये. ही एक विशेष मोहीम म्हणून राबवली जाणार आहे आणि ती ठराविक वेळेतच पूर्ण करायची आहे. याचा अर्थ एकच आहे, येत्या काही दिवसात यावर अत्यंत वेगाने कारवाई होणार आहे.
आणि शेवटी तोच महत्त्वाचा प्रश्न राहतो. सरकारची ही कठोर पावलं, अधिकाऱ्यांवर टाकलेली जबाबदारी आणि हे नवीन नियम, या सगळ्यामुळे बनावट कागदपत्रांचं हे जे मोठं रॅकेट आहे त्याला खरंच आळा बसेल का? याचं उत्तर तर आपल्याला येणारा काळच देईल. पण एक गोष्ट नक्की आहे, एक मोठी आणि आवश्यक सुरुवात झालेली आहे.